नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपले YouTube channel RankUp M P S सीवर. तर या स्टेट बोर्ड सिरीजमध्ये आपण इयत्ता अकरावीचा इतिहास घेत आहोत आणि इयत्ता अकरावीच्या इतिहासाचं हे बारावं लेक्चर आहे. या लेक्चरमध्ये आपण भारत, वायव्येकडील देश आणि चीन या मुद्द्याबद्दल बघणार आहोत. तर मागे देखील आपण इयत्ता अकरावीचे अकरा लेक्चर्स आणि इयत्ता सहावीचा पूर्ण इतिहास कंप्लीट कव्हर केलेला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर त्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टवर अवेलेबल आहेत. तिकडे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा, त्या प्लेलिस्टला ॲक्सेस करा, जेणेकरून तुम्ही अप टू डेट राहाल. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन करा, जिथे देखील तुम्ही आपल्या चॅनलशी आणि आपल्या आपण ज्या नोट्स वगैरे पाठवत असतो, चालू घडामोडी पाठवत असतो, त्याशी तुम्ही जोडलेले राहाल. तर चला सुरू करूया आपल्या लेक्चरला. भारताचा इतिहास केवळ साम्राज्यांचा किंवा युद्धांचा नाही, तर व्यापारी आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीचाही आहे. एक विशेष बाब म्हणजे भारताने कधीही आपली संस्कृती, धर्म किंवा राजकीय सत्ता इतरांवर लादण्याचा प्रयत्न केला नाही. उलट इथल्या सांस्कृतिक देवाणघेवाणीमुळे परदेशी संस्कृतींनाही समृद्धी मिळाली आणि स्थानिक व्याप परंपराही रंगतदार झाल्या. आपल्याला या समुद्री व्यापाराचे उल्लेख विविध ग्रंथातून मिळतात. कथासरित्सागर, जातककथा, दीपवंश आणि महावंश यात व्यापारी जहाजांच्या जहाजांचे दूरच्या देशांशी संबंधांचे संदर्भ दिलेले आहेत. संगम साहित्यात तर अगदी स्पष्ट लिहिलं आहे, यवन म्हणजेच ग्रीक आणि रोमन व्यापारी भारतात सोने घेऊन जायचे, म्हणजे सोने घेऊन यायचे आणि परतीच्या प्रवासात काळी मिरी हे इथे घेऊन जात असत. इतकंच नाही तर बायबलमध्ये उल्लेख असलेले ओफीर हे बंदर प्रत्यक्षात महाराष्ट्रातील सोपारा बंदर असावं असा इतिहासकारांचा अंदाज आहे. यावरून भारताचा व्यापारी प्रभाव केवळ आशियात नव्हे तर बायबलपर्यंत पोहोचला होता हे आपल्याला स्पष्ट होतं. इसवी सन पहिल्या शतकात भारत आणि रोम यांच्यातील व्यापार फार वेगाने वाढू लागला. रोमचा सम्राट ऑगस्टस याच्या काळात हा व्यापार आपल्या शिखरावर पोहोचला. या काळात महत्त्वाचे व्यापारी मार्ग दोन होते, ते म्हणजे उत्तर दिशेचा दिशेचा रेशीम मार्ग आणि दक्षिण व पश्चिम भारतातील समृद्ध बंदरे. भारताकडून रोमला मोठ्या प्रमाणावर चंदन, हस्तिदंत, मोती, मौल्यवान खडे, काळी मिरी आणि दालचिनी यांसारख्या वस्तू निर्यात केल्या जात होत्या. याच्या बदल्यात रोमकडून आपल्याला सोने, शिसे, जस्त, पोवळी आणि खास करून अम्फोऱ्यातील मद्य हे आपल्याला त्या तिकडनं यायचं. आणि हा व्यापार इतका प्रचंड वाढला होता की थोरल्या प्लिनीने चिंता व्यक्त केली होती की रोममधील सोन्याचा साठा हळूहळू भारताकडे वाहून जात आहे. तर महाराष्ट्रातून महाराष्ट्रात या व्यापारामुळे काही केंद्रे प्रचंड फुलली. पैठण, तेर, कोल्हापूर आणि भोकरदन ही ठिकाणे त्या काळी महत्त्वाची व्यापारी हब मानली जायची. भारत आणि गांधार म्हणजेच आजचा अफगाणिस्तान आणि पाकिस्तानचा काही भाग हे केवळ भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचे नव्हते, तर प्राचीन काळातील व्यापारी मार्गांवर एक महत्त्वपूर्ण दुवा होते.
या प्रदेशातून भारत आणि मध्य आशिया एकमेकांना जोडले गेले होते. सम्राट अशोकाच्या काळात तर गांधारचं महत्त्व आणखी वाढलं. कंदाहार येथील सापडलेला शिलालेख ग्रीक आणि अरेमाइक या भाषांमध्ये कोरलेला आहे. यावरून स्पष्ट होतं की अफगाणिस्तान हा भाग त्यावेळी मौर्य साम्राज्याचा अविभाज्य घटक होता. अशोकाने फक्त शासन केले नाही, तर बौद्ध धर्माचा प्रसारही मोठ्या प्रमाणावर केला. त्याने थेर महांतिक यांना काश्मीर आणि अफगाणिस्तानात धर्मप्रसारासाठी पाठवले, तर थेर महारक्तिक महारक्तिक यांनी ग्रीक राज्यांमध्ये धम धम्माची शिकवण देण्यासाठी नेमले. त्यानंतर यातून दिसून येतं की गांधार हा केवळ व्यापारी मार्गावरचा थांबा नव्हता, तर भारतीय संस्कृती, भाषा आणि प्रसार धर्माचा प्रसार होणारा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू होता. कुशाण काळ हा भारताच्या व्यापारी आणि सांस्कृतिक इतिहासातील एक सुवर्णकाळ मानला जातो. कनिष्क हा या साम्राज्यातील सर्वात बलाढ्य राजा होता. त्याचे साम्राज्य इतके विशाल होते की रेशीम मार्ग त्याच्या अधिपत्याखाली आला होता. या मार्गामुळे भारताला मध्य आशिया आणि युरोपपर्यंत व्यापारी व सांस्कृतिक संबंध प्रस्थापित करता आले. कनिष्काच्या दोन राजधान्या होत्या. पहिली म्हणजे पेशावर आणि दुसरी म्हणजे मथुरा. पेशावरजवळील स्तूप, ज्याला आपण कनिष्क स्तूप असं म्हणतो, तो प्राचीन बौद्ध स्थापत्याचे एक उत्तम उदाहरण आहे. याच काळात बामियानच्या दऱ्या जागतिक पातळीवर प्रसिद्ध झाल्या. पर्वतांच्या कड्यांमध्ये कोरलेल्या तब्बल त्रेपन्न मीटर आणि अडोतीस मीटर उंचीच्या या भव्य बुद्धमूर्ती इथे उभ्या होत्या. हे ठिकाण रेशीम मार्गावरील एक महत्त्वाचे सांस्कृतिक केंद्र होते. प्रवासी युआन श्वांगने येथे भित्तिचित्र आणि ग्रंथालयाचे अप्रतिम वर्णन केलेले आहे. दुर्दैवाने या मूर्ती दोन हजार एकमध्ये उद्ध उद्ध्वस्त केल्या गेल्या. पण कुशाण काळ हा फक्त बौद्ध धर्मापुरता मर्यादित नव्हता. गांधार प्रदेशात हिंदू देवतांचीही पूजा अर्चा होत होती. उदाहरणार्थ, काबूलजवळील गणेशाची मूर्ती ही आजवर सापडलेली सर्वात प्राचीन गणेश मूर्ती ही मानली जाते. म्हणूनच कुशाण काळ हा केवळ साम्राज्य विस्ताराचा नव्हे, तर सांस्कृतिक देवाणघेवाणीचाही एक धार्मिक आणि विविधतेचा सुंदर कालखंड असा मानला जातो. भारत आणि चीन यांच्यातील संबंध समजून घ्यायचे असतील तर रेशीम मार्ग हा महत्त्वाचा दुवा आहे. हा मार्ग म्हणजे केवळ व्यापारासाठी वापरला जाणारा रस्ता नव्हता, तर संस्कृती, कला आणि ज्ञान यांची देवाणघेवाण घडवणारा एक जिवंत पूल होता. रेशीम मार्ग हा शब्द सर्वप्रथम जर्मन भूगोलशास्त्रज्ञ फर्डिनांड वॉन रिश्टोफेन यांनी वापरला. प्रत्यक्षात हा मार्ग एकाच रस्त्याचा नव्हता, तर तब्बल सहा हजार किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा एक विशाल जाळं होतं. मुख्य मार्गांसोबत त्याच्या अनेक उपशाखा वेगवेगळ्या दिशांना पसरलेल्या होत्या. या उपशाखांपैकी काही भारतात प्रवेश करत, तर काही तक्षशिला आणि काश्मीर मार्गे पुढे सरकत असत. यामुळे भारताचा केवळ चीनशी नव्हे, तर मध्य आशियातील अनेक संस्कृतींशी थेट संपर्क प्रस्थापित झाला. म्हणजेच रेशीम मार्गामुळे भारताचा व्यापार, बौद्ध धर्माचा प्रसार आणि सांस्कृतिक वैभव जगभर पोचलं.
बौद्ध धर्माचा चीनमधील प्रवास हा खूप रोचक आहे. याची सुरुवात झाली इसवी सन पहिल्या इसवी सन पहिल्या शतकात हान राजघराण्याच्या काळात. त्या काळी चीनमध्ये भारतीय संस्कृती आणि विचार याबद्दल प्रचंड कुतूहल होतं. याच काळात मध्य भारतातील दोन आचार्य कश्यप मातंग आणि धर्मरक्ष हे ज्ञानाचा दीप घेऊन चीनमध्ये पोहोचले. त्यांनी केवळ धर्मप्रचार केला नाही, तर स्थानिक भाषेंचे भाषेत ग्रंथांचे भाषांतर करून चीनच्या लोकांपर्यंत बौद्ध तत्त्वज्ञान पोहोचवलं. या महान कार्याच्या सन्मानार्थ चीनी सम्राटाने एक भव्य मंदिर उभारले, ज्याला व्हाईट हॉर्स टेम्पल म्हटलं जातं. हे चीनमधील पहिलं बौद्ध मंदिर मानलं जातं. अशा प्रकारे भारतातून निघालेली ही आध्यात्मिक यात्रा चीनच्या भूमीवर रुजली आणि पुढे संपूर्ण आशियात बौद्ध संस्कृती पसरवण्यास सुरुवात झाली. बौद्ध धर्म चीनमध्ये पोचला तसाच त्याच्यासोबत एक वेगळाच सांस्कृतिक प्रवासही सुरू झाला. झिंजियांग प्रांतात बौद्ध धर्माचा प्रवासासो प्रसारासोबत सेरेंडियन कलाशैली उदयास आली. या कलाशैलीचं वैशिष्ट्य म्हणजे तिचं मिश्र स्वरूप. ग्रीक, पर्शियन आणि चीनी कलांचे सुंदर संगम यात दिसतो. यामुळे तिच्यावर गांधार शैलीचा प्रभावही स्पष्टपणे जाणवतो. या कलाशैलीचा सर्वात मोठा ठेवा म्हणजेच डुन हुआंगच्या मोगाओ लेणी. ही जी लेणी आहे ती हजारो कोरीव लेण्या, भव्य भित्तिचित्रे आणि असंख्य बौद्ध हस्ती हस्तलिखितं या सर्वांमुळे याला जागतिक वारसा स्थळाचा मान मिळालेला आहे. हे तितकंच नाही तर चीनमध्ये बौद्ध स्थापत्यशास्त्रालाही स्थानिक रंग मिळाला. भारतातील स्तूपांचा स्तूपांच्या थाटणी धाटणीऐवजी चीनी येथे चीनी पॅगोडा उभारले जाऊ लागले. अनेक मजली लाकडी इमारती आणि शिखरांवर धातूची उंची दांडी हे त्या काळातील पॅगोडांचे विशेष मह वैशिष्ट्य होते. म्हणजेच बौद्ध धर्माने केवळ विचारांचा प्रसार केला नाही, तर कलेत, स्थापत्यात आणि संस्कृतीत एक अद्भुत जागतिक संगम घडवून आणला. तर ही होती भारत आणि चीनबद्दलची माहिती. त्या काळात त्यांचा संबंध कसा होता आणि त्या काळात कशा प्रकारचे व्यापार किंवा आपली संस्कृती आणि धम्मप्रसरण तिकडे कसं झालं, तर हे आपल्याला या पाठात शिकवलेलं आहे. ते आपण त्याच्यातील काही जे महत्त्वाचे मुद्दे होते आपल्या परीक्षेच्या स्वरूपाने, तर ते आपण फक्त मुद्दे इथे घेतलेले आहे. बाकीची माहिती आपण स्किप केलेली आहे. तरी तुम्ही आपलं जे लेक्चर आहे ते लेक्चर पूर्ण बघा. लेक्चर बघितल्यानंतर एकदा पुस्तक वाचा, याने तुम्हाला पूर्ण त्या धड्याची आयडिया येऊन जाईल आणि सगळं म्हणजे तुमचा अभ्यास नीट होईल. तर तुम्ही व्हिडिओ लेक्चर झाल्यानंतर पुस्तक एकदा नक्की वाचा. त्यानंतर जर तुम्हाला नाही समजलं तर तर व्हिडिओ लेक्चर वापस तुम्ही बघू शकता. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.